नमस्कार मित्र हो, आमची जिल्हा परिषद शाळा मुगाव येथील ही विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल आलेली आहे मराडेपाडा येथील श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराला भेट देण्यासाठी. आताच याचा लोकार्पण सोहळा संपन्न झालेला आहे. हे ठिकाण मुंबई आग्रा हायवेपासून पडघा या शहरापासून 12 किलोमीटरवर आहे. कोशिंबे हे मराडेपाडा येथे मूळगाव कोशिंबे. कोरोना काळाच्या अगोदरपासून याचं बांधकाम चालू होतं. आत्ताच 14 मार्च ते 17 मार्च 2025 या दरम्यान या मंदिराचा लोकार्पण सोहळा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांच्या हस्ते संपन्न झालेला आहे. अतिशय छान असं हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये जे आपल्याला पावित्र्य अनुभवास येते ते एक वेगळाच अनुभव आहे. आपण प्रवेश करते वेळेसच प्रचंड मोठे असे हे महाद्वार, महाद्वाराच्या दोन्ही बाजूस सैनिक मावळे उभे असल्याचं चिन्ह उभं केलेलं आहे. हत्ती, घोडे, लाकडाचा, सागवान लाकडाचा असलेला हा दरवाजा आहे. याच्यात मोठ्या गेटमधून आपण आत येतो आणि डावीकडच्या बाजूने वळून आपण एका गॅलरीमध्ये येतो. ही जी गॅलरी आहे या गॅलरीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील आधारित जे जे प्रसंग आहेत ते सर्व प्रसंग येथे वेगवेगळ्या स्कल्पचरमध्ये भिंतींवर डिझाईन केलेले आहे. आकर्षकरित्या त्यांची मांडणी केलेली आहे. त्या प्रसंगाचं वर्णन खाली स्टील प्लेटवर केलेलं आहे. स्कल्पचरला वरून काचेची फ्रेम आहे. अतिशय आकर्षकरित्या अशा रंगांमध्ये याचं वर्णन केलेलं आहे. छत्रपतींच्या जीवनावरील विविध प्रकारचे प्रसंग पाहून मुलांना प्रत्यक्ष इतिहास अनुभवता आला. वेगवेगळ्या प्रकारचे हे प्रसंग शिल्पकाराने अतिशय उत्तमरित्या साकारलेले आहे. प्रत्येक प्रसंगातून एक वेगळाच अनुभव मुलांना येत गेला. जे आपण प्रत्यक्ष मुलांना शिकवू शकत नाही ते येथे दिसते.
संपूर्ण मंदिर हे 2 एकराच्या आसपास एरियामध्ये असावे. मंदिराच्या चारही बाजूने दगडी कोट आहे. एखाद्या किल्ल्यासारखं याचं बांधकाम केलेलं आहे. चारही बाजूला बुरुज आहे आणि या बुरुजांवरून आपल्याला बाहेर पाहणी करता येते. मंदिराच्या चारही बाजूला या कोटाच्या आतमधून जी गॅलरी आहे, आता ही जी मुलं फिरतायत त्या गॅलरीमध्ये जे स्कल्पचर्स आहेत विविध प्रसंगामध्ये ते कोरलेले आहेत जणू काही असं दिसतंय. या मंदिराच्या बाजूने असणाऱ्या या गॅलरीमध्ये जे बुरुज आहे त्या बुरुजांच्या आतल्या भागामध्ये शस्त्र अस्त्र साठ्याचं एक प्रदर्शन इथे आपल्याला पाहायला मिळतं. या साठ्यामध्ये त्या काळातील ऐतिहासिक अशी शस्त्रे येथे पाहायला मिळतात. वेगवेगळ्या प्रकारच्या तलवारी, भाले, गुपच्या, दांडपट्टे, धनुष्य, ढाली अनेक प्रकारची शस्त्रे इथे पाहायला मिळतात. मंदिराच्या चारही बाजूला सुंदर असा बगीचा तयार केलेला आहे. पाहताच मन हरखून जाते. एक एक प्रसंग पाहिल्यानंतर त्या काळातील छत्रपतींच्या जीवनावरचे प्रसंग आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात. शिल्पकाराने अतिशय मेहनतीनं ही शिल्प तयार केलेली आहे. छत्रपतींच्या जीवनावरचे हे प्रसंग पाहून मन प्रेरित होते. मंदिराला आपण वळसा घालून पुन्हा उजव्या बाजूने पुढे आल्यानंतर गॅलरी संपूर्ण पाहून झाल्यावर आपण मंदिराच्या पायऱ्यांच्या प्रवेशद्वाराजवळ येतो. संपूर्ण मंदिर हे 2 एकराच्या आसपास एरियामध्ये असावे. मंदिराच्या चारही बाजूने दगडी कोट आहे. एखाद्या किल्ल्यासारखं याचं बांधकाम केलेलं आहे. चारही बाजूला बुरुज आहे आणि या बुरुजांवरून आपल्याला बाहेर पाहणी करता येते. मंदिराच्या चारही बाजूला या कोटाच्या आतमधून जी गॅलरी आहे, आता ही जी मुलं फिरतायत त्या गॅलरीमध्ये जे स्कल्पचर्स आहेत विविध प्रसंगामध्ये ते कोरलेले आहेत जणू काही असं दिसतंय.
या मंदिराच्या बाजूने असणाऱ्या या गॅलरीमध्ये जे बुरुज आहे त्या बुरुजांच्या आतल्या भागामध्ये शस्त्र अस्त्र साठ्याचं एक प्रदर्शन इथे आपल्याला पाहायला मिळतं. या साठ्यामध्ये त्या काळातील ऐतिहासिक अशी शस्त्रे येथे पाहायला मिळतात. एक एक प्रसंग पाहिल्यानंतर त्या काळातील छत्रपतींच्या जीवनावरचे प्रसंग आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात. मंदिराच्या पायऱ्यांच्या जवळ आल्यावर आपल्याला उजव्या हाताला एक मोठी तोफ पाहायला मिळते. एक उत्कृष्ट असा नमुना इथे पाहायला मिळतो. उंच अशा पायऱ्या आत चढून गेल्यावर प्रशस्त आपण सभामंडपात येतो. या सभामंडपातून आपल्याला श्री छत्रपतींची तेजस्वी अशी मूर्ती पाहायला मिळते. काळ्या पाषाणातली ही दक्षिण भारतात घडवलेली मूर्ती, अयोध्येच्या रामलल्लांची मूर्ती ज्या मूर्तिकारानं घडवलेली आहे त्याच मूर्तिकारानं ही मूर्ती बनवलेली आहे. 7 फुटाच्या आसपास असणारी उंची मूर्तीची, आकर्षक अशा बैठकीमध्ये स्थानापन्न असलेले आपले राजे आपल्याला पाहायला मिळतात. राजांच्या मूळ मूर्तीच्या समोर दरवाजामध्ये धातूची एक अजून मूर्ती दर्शनासाठी ठेवलेली आहे. मंदिरगृहाच्या डाव्या बाजूला राजमाता जिजाऊ मासाहेबांची मूर्ती आहे. मायपुत्रांचं असं हे भव्य स्मारक इथे आपल्याला पाहायला मिळते. राजांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण सभामंडपामध्ये दोन क्षण बसून चिंतन करणं योग्य वाटते. मंदिरातून चारही बाजूचा परिसर अगदी छानरित्या पाहायला मिळतो.
मंदिरातून दर्शन घेतल्यानंतर आपण पुन्हा एकदा उजव्या बाजूच्या बुरुजाकडे वळतो. पायऱ्या चढून वर गेल्यावर आपण गडाला ज्याप्रमाणे भिंत असते त्या भिंतीवर बुरुज असतात, त्या भिंतीला लागून संरक्षणासाठी, तसे इथे आपण वर चढतो. वरून एखाद्या पहारेकऱ्यानं पहारा करावा असं इथून पाहता येते. चारही बाजूने फिरून आल्यावर आपल्याला वरच्या पट्ट्यातील मंदिराचं नक्षीकाम, कोरीवकाम दिसते. हेमाडपंथी कलाकृतीचं हे मंदिर बांधकाम शिल्प असलेलं साधारणतः याची एक हरिश्चंद्रगडावरील मंदिराची आठवण करून देऊन जाते. पुढे आपण उतरून आल्यावर आपल्याला बाहेर आल्यावर एक शांतता लाभते, एक मन चित्त होते. मंदिराच्या कोटावरून पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येते की मंदिराच्या तीनही बाजूला छान अशा प्रशस्त पायऱ्या आहेत प्रवेश करण्यासाठी, उतरण्यासाठी. त्याचबरोबर मंदिराच्या दोनही बाजूला उंच अशा दीपमाळा लावलेल्या आहेत. आणि एक प्रकर्षानं निदर्शनास येणारी गोष्ट म्हणजे या कोटाच्या चारही बाजूला राजांची राजमुद्रा ठसठशीत अशी सगळीकडेच विशिष्ट अंतरावर कोरलेली आहे. हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपतींचं हे मंदिर म्हणजे प्रत्येक हिंदूच्या मनातील एक आश्वस्त असा कोपरा. प्रत्येकानं येथे येऊन दर्शन करावं असंच हे ठिकाण आहे. जेथे दिव्यत्वाची प्रचिती तेथे कर माझे जुळती. आणि हे मंदिर पाहिल्यानंतर येथे आपोआपच आपले हात जोडले जातात.
मंदिराच्या ट्रस्टने आणि गावकऱ्यांना अतिशय मेहनतीनं हे बनवलेलं मंदिर आहे. ट्रस्टचे अध्यक्ष श्री चौधरी यांनी खूपच मेहनत घेतलेली आहे. ट्रस्टचे जे मूळ संस्थापक त्यांचं मंदिराच्या समोर डाव्या बाजूला समाधीस्थळ आहे, तर उजव्या बाजूला छत्रपतींचं आद्य आराध्य दैवत शिवशंभूचा मोठा पुतळा दिसतो आहे. बाहेर पडल्यानंतर एक मनामध्ये आपण ऊर्जा घेऊन बाहेर पडतो. ठाणे जिल्ह्यातील शिवछत्रपतींचं हे पहिलंच मंदिर आहे आणि या मंदिराला भेट दिल्यानंतर मन उल्हासित, आनंदित, प्रफुल्लित होऊन बाहेर पडतंय. मनामध्ये एक गर्व निर्माण होतो की माझ्या राजाचं एक स्थान एका ठाणे जिल्ह्याच्या सुपुत्रांनी तयार केलं आहे.